महाराष्ट्रात राजकीय भूकंप होणार, शिंदेचे 7 खासदार तर काँग्रेसचे 9 नेते भाजपाच्या वाटेवर. नवीन वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे, कारण आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्ष तयारीला लागलेत. तसेच राजकीय वर्तुळातही अनेक दावे प्रतिदावे केले जातात. असं असताना आता काँग्रेसचे 9 नेते आणि शिंदे गटाचे 7 खासदार भाजपाच्या चिन्हावर निवडणूक लढवणार असल्याचा मोठा गौप्यस्फोट राजकीय वर्तुळात करण्यात आलाय. त्यामुळे येत्या काही दिवसात हा महाराष्ट्राच्या राजकारणातला सर्वात मोठा राजकीय भूकंप ठरणार आहे. शिंदे गटाच्या शिवसंकल्प अभियानानिमित्त उदय सामंत आज कोल्हापुरात होते. यावेळी माजी मंत्री आणि काँग्रेस आमदार सतेज पाटील यांनी सामंतांना डिवचण्यासाठी शिंदे गटाचे 7 खासदार भाजपाच्या चिन्हावर निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असल्याचा दावा केला होता. या 7ही खासदारांनी तशा प्रकारचं लेखी दिल्याचंही सतेज पाटलांनी खळबळजनक दावा केला होता. सतेज पाटलांच्या या दाव्यावर उदय सामंत यांनी देखील एक खळबळजनक गौप्यस्फोट केलाय. माझ्या अंदाजाप्रमाणे 8 ते 9 काँग्रेस नेते हे देखील कमळावर लढायला तयार आहेत. याची अधिकृत यादी माझ्याकडे आहे, ही नावं लवकरच जाहीर करेन असं उदय सामंत यांनी सांगितलंय. तसेच जसे सतेज पाटलांनी सांगितलं त्यांच्याकडे यादी आहे तशी माझ्याकडे देखील आहे. कोण कुठे भाजपाच्या लोकांना जाऊन भेटलं, कोण कुठे मुख्यमंत्र्यांना भेटलं याची इत्थंभूत माहिती देखील माझ्याकडे असल्याचं उदय सामंत यांनी News18 लोकमतला सांगितलंय. महायुती ही अभेद्य आहे, 48 जागा जिंकू असा आम्हाला आत्मविश्वास आहे. तरी देखील प्रत्येक पक्ष पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करत असतो. आम्ही ज्या ठिकाणी निवडणुका लढवल्या आहेत, आमचे ज्या ठिकाणी खासदार निवडून आलेत तिथे स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पदाधिकाऱ्यांशी, कार्यकर्त्यांशी शिवसंकल्पाद्वारे चर्चा करणार आहेत. त्याचंच नियोजन करायला आम्ही सगळे सहकारी इकडे आलो असल्याचं यावेळी उदय सामंत यांनी सांगितलंय.